आता आपण महाकालला पुसून घेत आहे. महाकालला य म्हणलं की येतो बघा कसा गोंजरायसाठी. सकाळपासून महाकालनं गोटा खूप घाण केलता म्हणून गोटा झाडून घेतला पहिल्यांदा. सगळं स्वच्छ केलं गवत आणि बाहेर फेकून दिलं जे तो खात नाही. मॅटवर वडून घेतल्या, त्याला गोंजरलं चांगलं. त्याला गोंजरलेलं खूप आवडतं आणि गोंजरलं नाही की तो इतकी मस्ती करतो. हे बघा कसा गव्हाणीत चढलाय. गोंजरायचं बंद केलं की तो असा करतो. आणि आता मच्छर चावतात म्हणून आम्ही महाकालसाठी शेणी थापून ठेवल्यात, तर त्या घेऊन जातो आणि धूर करतो महाकालच्या गोट्यात. हे उन्हाळ्यात महाकालला आम्ही इथे बाहेर बांधतो आणि ही अशी बसायची सोय केली आहे तिथे. हे बघा, शेणी आणायला गेलो तोवर महाकालनं काय केलं, सगळं गवत शिंगाव घेऊन ठेवलं. आता ते काढते मी आणि मग आपण थोड्या वेळाने जायचंय गवत कापायला. आत्ता 6 वाजलेत, आपण आता गवत कापायला चाललोय. सगळं गवत आम्ही कापून घेतलं. 2 टप असे भरून फुल आणलेले, तेवढं खाल्लं की महाकालचं पोट भरतं, तरीही मस्ती करतोच तो. हे बघा, आता हे कापलंय आम्ही गवत. येऊन त्याच्या गव्हाणीतलं सगळं सकाळी टाकलेलं गवत काढून घेतलं आणि त्याला नवीन गवत टाकलं. आता 7 वाजलेत, त्याची खुराकाची वेळ झाली आहे, तर मी आता त्याचा खुराक मळते. ह्यात शेंगदाण्याची भिजवलेली पेंड आणि गव्हाचं पीठ ह्याचे गोळे तयार करून महाकालला द्यायचेत. आता 7 वाजलेत, 7:30 वाजता त्याला खुराक द्यायला लागतो, म्हणून मी आता ते मळायला घेते. पेंड 15-20 मिनटं आधी भिजवावी लागते. अशा प्रकारे गोळे करून घेतात. आता बघा, एक एक गोळा मी तयार केला आहे. तर हे सगळे गोळे झाले. महाकाल वाटच बघत बसलेला कधी खुराक येतोय, तर आणलाय महाकाल खुराक. तर महाकालला मी खुराक चारला, त्याने सगळा खुराक अगदी खाऊन घेतला मस्तपणे. पाणी पाजलं महाकालला, पाणी पितोय आता तो. ते झालं त्याचं की गवत टाकलं आणि मच्छरांची वेळ झालेली म्हणून धूर केला. आपण आणलेल्या मगाशच्या शेणींचा धूर केला आणि हे घमेलं कोपऱ्यामध्ये ठेवलं गोट्याच्या की अख्ख्या गोट्यात मस्तपैकी धूर पसरतो. हे बघा कसा गव्हाणीत पाय टाकतोय. ह्या कोपऱ्यात ठेवलं की अख्ख्या गोट्यात धूर पसरतो आणि सगळे मच्छर पळून जातात. हे बघा, आता महाकाल गवत खातोय. तर आता सगळं झालंय महाकालचं काम. तर मस्तपैकी तो खाईल आणि बसेल, पाणीही पिलाय. तर आता आपण जाऊयात, थोड्या वेळाने आपण परत जाऊया 9:30 वाजता.